आचारी पद्धतीनं केलेली मस्त मसालेदार अशी भरली वांगी तुमच्या रोजच्या जेवणाला आणखी स्वादिष्ट बनवतील. भरली वांगी करण्यासाठी वांग्यांना असा उभा आडवा काप दिला आहे. पाव कप सुक्या खोबऱ्याचे काप, 8 ते 10 पाकळ्या लसूण, 1 इंच आल्याचे तुकडे आणि भरपूरशी कोथिंबीर घालून याचं असं वाटण तयार करून घेतलं. याच्यामध्ये पाव कप भाजलेल्या शेंगदाण्यांचा जाडसर असा कूट घातला. एक छोटा चमचा गरम मसाला पावडर, आवडीनुसार लाल तिखट, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घातलं. आता या वांग्यांना छान असा आचारी चटपटीत असा स्वाद देण्यासाठी केप्रचा कैरी लोणचे मसाला आपण याच्यामध्ये घालणार आहोत. 1 चमचा लोणचे मसाला याच्यामध्ये घातला. 1 चमचा तेल घातलं आहे. चिंच आणि गूळ यांचा कोळ याच्यामध्ये घातला आणि सगळं असं मिक्स करून घ्या. वांग्यामध्ये हे वाटण भरलं. तेलामध्ये वांगी जी आहे ती सोडायची आणि उरलेला मसालासुद्धा याच्यामध्ये घातला. छानशी वाफेवर 5 मिनिटं वांगी शिजवून घेतली आणि मग झाकणातलं कोमट पाणी याच्यामध्ये घातलं. आता वांगी शिजेपर्यंत झाकण ठेवून शिजवून घ्या. आपली मसालेदार अशी भरली वांगी तयार झाली.